काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. सन 1652 चैत्राचा पूर्वार्ध संपला होता. परळीच्या मठामध्ये 2 वर्षांपासून समर्थांचे राहणे होते. भोवतालची बाग आकार घेऊ लागली. परळी खोऱ्यात समर्थांचा कीर्तिपरिमल सर्वत्र दरवळू लागला. परळीच्या किल्ल्यावर अंगलापूरची देवी समर्थांनी स्थापन केली होती. परळी खोऱ्यातील हिंदूंचे इस्लामीकरण करण्यासाठी आलेल्या मौलवीने आपले चंबुगबाळे आवरून काढता पाय घेतला होता. परळी गावातल्या हनुमंतासमोर गावची तरणीबांड पोरं दांडपट्टा खेळू लागली. घाम येईस्तोवर सूर्यनमस्कार घालू लागली. समर्थ या पोरांना सांगत, गावगाव मारुतीचे देवळे का उभारतो ठाऊक आहे तुम्हाला? कावरेबावरे होऊन सारे गडी एकमेकांकडे पाहू लागले. समर्थ पुढे सांगू लागले, सकाळी केवळ काकड आरती गाऊन उठवावे आणि रातीला जांभया देत शेजारती म्हणून झोपवावे यासाठीच का असतो देवालयातील देव? अहो, हा जगन्नायक तुमच्या नैवेद्याच्या ताटावर काय विसंबून आहे? मारुतीच्या मूर्तीच्या मिसे तुमच्यातील देव जागा व्हावा हे आमचे प्रयोजन. प्रत्येक गावात अशी व्यायाम करणारी 50-100 पोरं तयार झाली तर तुमच्या आयाबहिणींकडे वाकड्या नजरेने कुणी पाहणार नाही. जी महाराज, खरं हाय तुमचं. ह्या मारुतीसाक्ष शपथ घेतो आम्ही. या सबंध परळी खोऱ्यात एक बी बाई पळवली जाणार नाय आणि कुणी रावण आलाच तर हितच त्याचं तुकडं तुकडं व्हतील. शाब्बास जाधवराव, या कारणानेच आम्ही रामकथा ब्रह्मांड भेदून पैलाड न्यावयास सांगतो. स्त्री पळवून नेली म्हणून रामाने संन्यास घेतला नाही अथवा संसार मिथ्या आहे ऐसे कथिले नाही. त्याने वानरसेनेशी संधान साधिले, संघटन बांधिले, पुढारपण दिधले, अखंड प्रयत्नाने रावणास ठार मारले. तुम्ही लोक सारे प्रारब्धी घालिता, पण अचूक प्रयत्न म्हणजे राम, चुकणे म्हणजेच रावण. तुम्ही राम होणार का रावण? सारी तरुण पोरे मोठ्याने म्हणाली, राम. तेवढ्यात पाठीमागून 2-4 आवाज आले, मी हनुमान, मी सुग्रीव, मी अंगद, मी जांबुवंत.
परळी, जाधववाडी, कारी, भोंदवड, शेंद्रे वेचले, जकातवाडी, निनाम पाडळी, सुतारवाडी हा सारा परिसर समर्थांच्या क्रांतिकारक विचारांनी अवघ्या 2 वर्षात पेटून उठला होता. ही चर्चा चालू असतानाच 3-4 घोडेस्वार परळीच्या रामदासी मठाच्या दिशेने येताना दिसत होते. राजगडावरून शिवाजी महाराजांचा निरोप सांगण्यासाठी ते मराठे सरदार येत होते. समर्थांनी, दिवाकर गोसाव्यांनी तो गुप्त निरोप त्या स्वारांकडून घेतला. सारे घोडेस्वार दुरूनच समर्थांना साष्टांग दंडवत घालून निनाम पाडळीच्या दिशेने धावता धावता अदृश्य झाले. हा अवघा प्रकार 10-15 मिनिटात आटोपला. ते सारे तरुण हा प्रकार आश्चर्याने पाहत होते. मात्र या साऱ्या प्रकारातून समर्थांना तातडीने परळी सोडावी लागेल याची त्यांना सुतराम कल्पना नव्हती. दुसऱ्या दिवशी समर्थ वरंध घाटाकडे निघाले. दासबोध लेखनासाठी शिवथरघळीत ते राहणार होते. परळी मठाची सारी व्यवस्था गिरमाजी गोसावी यांच्यावर सोपवून आणि ग्रामस्थांचा निरोप घेऊन समर्थ शिवथरीकडे निघाले. त्यांचे असे अचानक येणे आणि जाणे लोकांना सरावाचे झाले होते. समर्थांबरोबर दिवाकर गोसावी, कल्याणस्वामी, उद्धवस्वामी, वेणाबाई आणि अक्काबाई होत्या. 10 संवत्सर पर्यंत तरी घळीमध्ये राहून कल्याणस्वामी करवी दासबोध लेखन पूर्ण करावे असा त्यांचा संकल्प होता. घळीच्या वरच सुमारे कोसावर चंद्रराव मोऱ्यांचं राहतं घर होतं. घळीमध्ये राहून महाराजांच्या राजकारणात त्यांना मदत करून चंद्रराव मोऱ्याचा पाडाव करावा हा समर्थांचा गुप्त हेतू फक्त दिवाकर गोसावी यांनाच ठाऊक होता. शिवथरघळ म्हणजे अक्षरशः पृथ्वीवरील स्वर्ग. घळीच्या पाठीमागे आकाशाला भिडलेला कावळगड. भोवताली वरंध घाटातील गर्द झाडी, वाघ, सिंह, अस्वल, अजगर यांची तर गणनाच नव्हती. निसर्गाचे अप्रतिम सौंदर्य घळीला लाभले होते. असो. साधकहो, भाद्रपद शुद्ध चतुर्थीला शिवथरघळ येथे समर्थांनी दासबोध लेखन आरंभिले. हा ग्रंथ कसा आकाराला येऊ लागला हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.